नमस्कार, मी बंडू पाटील, राहणार बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अठरा त्र्याण्णव बारा एकोणसत्तर. माझा हा अनुष्का प्लॉट आहे, याला एकशे दहा दिवस झालेला आहे. मी याच्यासाठी वापरले आहे सुपर नाईन्टीन अपटेक. हे एकशे शंभराव्या दिवशी हा पहिला डोस दिलेला आहे. मी दुसरा डोस हा एकशे दहाव्या दिवशी देणार आहे. आज आज या प्लॉटला एकशे दहा दिवस झालेला आहे. तुम्ही बघू शकता मालाची फुगवण, परत लस्टर, माल कुठं लूज पडलेला नाही. तर मालाचं गर आणि शुगरही वाढलेले आहे. तर तुम्ही एकदा आपण चेक करून बघू शकतोय.
अठरा शुगर आहे. अ, त्याचबरोबर तुम्ही शेतकऱ्यांना गर्भही दाखवू शकाल का?
होय, सध्याला हा प्लॉटचा फुगवण आणि सध्याला ही जी गर तुम्ही बघू शकताय. ह्या प्लॉटला आज एकशे दहा दिवस झालेले आहे, तरी आ आज आम्ही दुसरा डोस वापरणार आहे सुपर नाईन्टीन अपटेकचा. तर तुम्ही एकदा वापरून बघा, ह्याचा रिझल्ट खूप छान आलेला आहे आम्हाला.
धन्यवाद.